महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीसाठी रविवारी विराट मूक पदयात्रा काढण्यात आली आहे. नांदणी ते कोल्हापूर या 45 किलोमीटरच्या सलग 13 तासाच्या प्रवासात महिलांसह हजारो नागरिकांनी रस्त्यावर येत महादेवीला परत आणण्यासाठी एल्गार पुकारलाय. महादेवीला वनतारामध्ये नेल्यानंतर जिल्ह्यासह कर्नाटकातही संतापाची लाट उसळली आहे. महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी समस्त जैन बांधवांच्या तर्फे खासदार आमदार यांनी मूकपदयात्रेची हाक दिली होती. त्याला कोल्हापूर, सांगली जिल्ह्यासह कर्नाटकातील सर्व धर्मीय नागरिक उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. रविवारी पहाटे 5 वाजता नांदणी इथून पदयात्रेला प्रारंभ झालाय. आमची माधुरी परत ही मागणी करत पहाटेपासून लोक कोल्हापूरच्या दिशेनं चालू लागले. अग्रभागी ट्रॅक्टर ट्रॉलीवर महादेवी हत्तीणीच्या प्रतिकृती होत्या. पदयात्रा जशी पुढे सरकत होती तसतसे गावातील नागरिक सहभागी होत होते. पदयात्रेत एका बाजूला माधुरीला परत आणण्यासाठी अशा पांढऱ्या टोप्या घातलेले हजारो तरुण तरुणी, आबालवृद्ध महिला सहभागी झाल्या होत्या. मूकपद यात्रेनंतर महिलांच्या शिष्टमंडळानं अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांना निवेदन दिले. यावेळी कोल्हापूर मठाचे लक्ष्मीसेन महाराज, वरुड संस्थानचे धर्मसेन महाराज, कवलगुंडूचे अमर अमरेश्वर महाराज, हत्तरगीच्या सिद्धेश्वर मठातील गुरु सिद्धेश्वर महाराज तसंच सर्वधर्मीय नागरिक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.